करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
तर आम्ही सांगितलं तर आमचं कोणी ऐकत नाही.
महापालिकेच्या कर्मचाऱ्यांचा मस्तवालपणा वाढला आहे.
येईपर्यंत कचरा निघून गेलेला असतो.
ते काय पगार घेतात पण कामं काय व्यवस्थित करत नाहीत.
रस्त्यावर कचरा
ऐकतच नाही, जसं उर्मट वागल्यासारखंच करते ती.
नाहीतर एकदम दहाला येते, नाहीतर चारला येते.
कचरा गाडीवाली पण आता आम्हालाच गरज असल्यासारखं करायला लागले.
एकही कामगार ऐकत नाहीत, उलट बोलतात
वगैरे. हे कचरेवाले नेत नाही, मग ते टाकायचे कुठे?
पूर्ण गाडी भरलेली असते, पडत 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 जातोय कचरा.
माझं तर झिरोच आहे.
सगळ्या महिला मिळून मोर्चा काढतील त्यांच्या विरुद्ध.
नमस्कार, मी नीता पोदार, लाईव्ह मराठीचे पब्लिक डिमांड या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. गेले तीन चार वर्ष झालं प्रभागामध्ये नगरसेवक कार्यरत नाही, त्यामुळे सगळी जबाबदारी महानगरपालिका प्रशासनाकडे आले. आज आपण पब्लिक डिमांड या विशेष कार्यक्रमातून लोकांच्या समस्यापर्यंत पोहोचण्याचं काम करतोय, हे नागरिकांकडून जाणून घेण्याचं काम करतोय. आज आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक अठ्ठेचाळीस टाटाकडील तालीम येथील नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार मॅडम, गेले तीन चार वर्ष झालं नगरसेवक का- कार्यरत नाही आहेत, महानगरपालिका प्रशासन सगळं बघतंय. तुम्ही महानगरपालिका प्रशासनाच्या कामकाजाला समाधानी आहात का?
आहेत, समाधानी नाही आहे आम्ही, कारण की चार चार दिवस कचऱ्याच्या गाड्या येत नाही आहे. भागात सगळा कचरा रस्त्यावर टाकला जातो, रस्ते बोळ स्वच्छ केलेले जात नाही, ड्रेनेज सगळे उघडे आहेत ते तसेच राहिलेले आहेत. तर आम्ही सांगितलं तर आमचं कोणी ऐकत नाही.
तुम्ही तुमच्या समस्या कधी सांगितल्या नाहीत?
सांगितलेले आहेत, परवा दिवशीच मुकादमना बोलून सगळं सांगितलेलं आहे, तर ते काही लक्ष देत नाही.
काय कारण काय सांगतात तिथं?
कारण पाठीवरचा बोळ आहे, तिथं घुशी उंदरं भरपूर मेलेले आहेत, ते करायला या म्हणून सांगितलं तर आले नाहीत ते.
सध्या तुमच्या प्रभागामध्ये कोणकोणत्या समस्या आहेत, तुम्हाला महानगरपालिकेला काय सांगायचं?
महानगरपालिकेचं तेच ना, कचरा कुंडी पहिल्या पाहिजेत एकतर, आणि दररोजच्या दररोज ॲक्च्युली कचरा न्यायला पाहिजे, कारण डास वगैरे होतात. आता पावसाळ्याचा दिवस आहे, त्यामुळे डास आल्यानंतर लहान मुलांना वगैरे ते धोक्याचंच आहे. त्यामुळे बोळ स्वच्छ केले पाहिजेत, गटारी काढल्या पाहिजेत.
नगरसेवक होते तेव्हा कशी परिस्थिती होती?
नगरसेवक होते ते नगरसेवकांनी काही लक्ष दिलेलंच नाही, भागात पण आलेले नाही आहेत, कुठल्याही समस्या दूर केलेल्या नाही आहेत. गेले पाच वर्ष हेच चालू आहे.
तुम्ही महानगरपालिकेला कधी समस्याबद्दल तक्रार वगैरे
सांगितलेलं आहे का नगरसेवक लक्षच दिलेलं नाही. विचार महानगरपालिकेकडे सगळं सांगून झालेलं आहे.
महानगरपालिकेकडे
तेच की स्वच्छता होत नाही, गटारी तुंबतात, डास होतात, बर बर म्हणतात पण येत नाहीत, ती लक्ष देत नाहीत. गाड्या पण चार चार दिवस येत नाहीत, बंद आहेत म्हणून सांगतात, त्यामुळं भागाकडे लक्ष नाही आहे.
सध्या महानगरपालिकेला तुम्हाला काय सांगायचं आहे, काय समस्या सांगायच्या त्यांना आमच्या?
तेच की आता गा स्वच्छता ठेवायला पाहिजे, गटारी स्वच्छ करायला पाहिजे, रस्ते, कचरा कुंड्या ठेवायला पाहिजेत. आता इथे ह्या भागात कचरा कुंड्या फार लांब आहेत, टाकायला जाऊ पण शकत नाहीत, त्यामुळे गाड्या तरी वेळच्या वेळी यायला पाहिजेत.
आणखी काय समस्या आहे?
आणखी काय, कुणातरी एक जबाबदारी आहे, नगरसेवक कोणती चांगला नगरसेवक निवडून द्यावा, जे जबाबदारी ह्यातनं पार पाडणार ते, अशी आमची इच्छा आहे.
अ, महानगरपालिकेच्या कामकाजाला तुम्ही दहापैकी किती गुण देणार?
दहापैकी पाचच.
सध्या तुमच्या प्रभागामध्ये काय समस्या आहेत, काय सांगायचं आहे तुम्हाला महानगरपालिकेला?
काय डासांचंच हे.
आता तर पावसाची साथ वगैरे चालू झाल्यावरती ते सुरूच होतंय ढासांचं वगैरे. आम्ही खूप कळवतोय, म्हणजे माझ्या मुलगीच्या बाबतीत पण खूप वेळा कळवलं पण की या तिला डासाचा खूप प्रॉब्लेम होतो आणि डेंग्यूची तर साथ सगळीकडे पसरते, तर त्यांनी तिकडे लक्ष दिलं पाहिजे.
लहान मुलांना डेंगू
आणि किती वेळा असं होतं की कामात असतोय आम्ही, येईपर्यंत कचरा निघून गेलेला असतोय. त्यांना मी सांगितलं पण चार वेळा की तुम्ही जाताय, तुम्ही थांबत जावा वगैरे. हल्ली ते गाणंसुद्धा बंद केलंय, ते कचऱ्याचं टी व्हीचा स्टार्ट चालू असलं की ते ऐकूसुद्धा येत नाही आम्हाला. किती वेळा लक्ष दिलं पाहिजे प्रत्येक गोष्टीकडे.
तुम्ही तुमच्या समस्याबद्दल कधी महानगरपालिकेला तक्रार केला ना?
कळवलंय, खूप वेळा कळवलंय.
काय सांगतात?
नाही येतील, करतील, कामगार नाही आहेत असं बोलतात.
परत आठ दिवसानं परत आम्ही तक्रार करायची तरी येत नाहीत ते.
अ, जेव्हा नगरसेवक होते तेव्हा परिस्थिती कशी होती आणि आता परिस्थिती कशी आहे?
नगरसेवक होते तेव्हाही तशीच होती, कारण आमचे नगरसेवक आमच्या भागात येतच नव्हते असं होतं. आम्ही कितीही तक्रार केली तरी येत नव्हते ते.
मग आता
इथून कसं वांगीफळच्या साईडला ते फिरायचे रोज, पण आमच्या साईडला कधी येत नव्हते.
थर्मोकोल, ट्यूबच्या पट्ट्या वगैरे हे कचरेवाले नेत नाहीत, मग ते टाकायचे कुठे?
नेत नाही.
हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम.
त्यात कोंडाळे नाहीत.
सगळ्यात थर्मोकोल, त्यात कोंडाळे नाहीत, कोंडाळे कुठेतरी केले तरी होते. कुत्री सगळीकडं प्रचंड आहेत आणि ते कचरा ठेवला की कुत्री सगळी पाडतात, मग ते दुसऱ्यांना त्यांची जबाबदारी आहे ना.
उचलून घ्यायला पाहिजे तिथल्या तिथंच तो कचरा. जर आम्ही कुठे गावी वगैरे गेलो तो चार दिवस कचरा तिथंच, त्यांची जबाबदारी नाही, त्यांनी उचलून घ्यायला पाहिजे, ठेवायला पाहिजे, ठेवलं पाहिजे त्यांनी घेऊन.
आणि पूर्ण कचरा घेतच नाहीत. काय अगदी ओला कचरा घेतात.
गडबड करून सांड अर्धा तरी ते सांडलेला असतो रस्त्यावर, सांडलेला असतो तो तसाच दुसऱ्या दिवशीपर्यंत.
आता आज आलेलीच नाही गाडी.
आणि सगळ्यात
आता शनिवारी आल्या ना, काल नाही, मग आज यायला पाहिजे ना गाडी, ती आलेलीच नाही.
आणखीन एक तुम्हाला सांगते, पुण्या मुंबईत कसं आहे, पुण्यात ओला कचरा सुका कचरा नगरपालिकेनेच बादल्या दिलेल्या आहेत.
ते.
तसं आपल्याकडं कुणी बादल्या बिदल्या काही दिले नाहीत, म्हणजे बायका ठेवतील शिस्त लागेल ओला कचरा सुका कचरा ठेवायची सुद्धा. तसं एक द्यावं असं नगरपालिकेकडनं अपेक्षा आहे.
अजून तुम्हाला महानगरपालिकेला काय काय सूचना सांगायच्या?
मी एका जबाबदार राजकीय पक्षाचा पदाधिकारी असून सुद्धा अगदी परखडपणे आपणाला सांगतो, या प्रभागाला नगरसेवक असून सुद्धा कोणी वाली नसल्यासारखंच होतं. कारण नगरसेवक कधी भागात फिरतच नव्हते आणि रस्ते गटारी सारखं रस्त्यांचे कायम प्रॉब्लेम होतात, पण ड्रेनेज लाईन आणि गटारी कायम तुंबलेल्या, नागरिकांच्या तक्रारी ऐकण्यासाठी सुद्धा त्यावेळेला नगरसेवक उपलब्ध नव्हते. पण आता महापालिका बरखास्त होऊन म्हणजे आता जवळजवळ प्रशासकीय व्यवस्था येऊन सुद्धा हे महापालिकेचे कर्मचाऱ्यांचा मस्तवालपणा वाढला आहे. आता क्यू आर कोड सगळ्या प्रत्येक भिंतीवर मारून गेलेत, पण कचरा काढायला येत नाहीत. दोन दिवसातनं तीन दिवसातनं एकदा येतात आणि उपकार केल्यासारखं कधीतरी म्हणजे चुकून आल्यासारखंच येतात आणि काय कचरा काढत नाहीत. गाडी भरलेली असती आणि वेळे अवेळे येतात. म्हणजे ज्या वेळेला महिला किंवा नागरिक आपल्या आपल्या कामात व्यस्त असतात किंवा आपली कामावरून बाहेर जायच्या तयारीत असतात त्यावेळेला ही कचराची गाडी घेऊन येतात आणि त्यावेळेला काय उपयोग नसतो. गृहिणी आपापल्या कामात व्यस्त असतात आणि अशा वेळेला कचरा मग घरातच साठून राहतो. प्रत्येक घराच्या भिंतीवर आता क्यू आर कोड मारून गेलेत, पण त्याचा काहीच उपयोग झालेला नाही. आणि या भागातील सफाई कामगार आहेत त्यांनी असं निदर्शनास आले आमच्या की त्यांनी त्यांना गलेलट्ट पगार आहेत आणि त्यांनी पगार ठेवून पोट कामगार ठेवलेत. ही चुकीचं आहे. यावर प्रशासनाने वेळीच लक्ष द्यावं, नाहीतर यावर नागरिकांचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही.
आता तीन चार वर्ष झालं नगरसेवक नाहीत, मग आता नगरसेवकाची निवडणूक व्हावे पा व्हायला पाहिजे की नको, की महानगरपालिका प्रशासनाच बघून?
निवडणूक ही झालीच पाहिजे, कारण प्रशासक काय प्रत्येक गल्लीबोळापर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे नगरसेवक हाच प्रत्येक गल्लीबोळात नागरिकांच्या संबंधित असतो, परिचयाचा असतो, त्यामुळे निवडणूक ही झालीच पाहिजे.
महानगरपालिकेला तुम्हाला काय काय सूचना सांगायच्या आहेत आमच्या थ्रू?
महापालिकेला पहिला अगदी प्रशासनावर आणि ह्या कर्मचाऱ्यांच्यावर जरब बसली पाहिजे. प्रशासक किती चांगले असले तरी ते कंप्लेंट गल्लीबोळापर्यंत पोहोचू शकत नाहीत. यासाठी नगरसेवक सक्षम निवडला पाहिजे नागरिकांनी सुद्धा आणि या कर्मचाऱ्यांना शिस्त लावली पाहिजे आणि प्रत्येक विभागातील कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना सुद्धा जरब बसली पाहिजे, असं त्यांच्याकडून काम झालं पाहिजे.
महानगरपालिकेच्या कामकाजाला तुम्ही दहापैकी किती गुण देणार?
महापालिकेच्या एकंदरीत आत्ताच्या कारभाराला दहापैकी मी तीन किंवा चार मार्क देईन.
सध्या सर हद्दवाढीचा प्रश्न ऐरणीवर आहे, तुम्हाला काय वाटते, हद्दवाढ व्हायला पाहिजे की नको?
हद्दवाढ झालीच पाहिजे. आता पुण्यासारख्या शहरांची कित्येक वेळा ज हद्दवाढ झाली आहे, कित्येक शहरांची अनेक अनेक वेळा हद्दवाढ झाली आहे. आपल्या कोल्हापूर शहराची कित्येक वर्षात मला वाटते पंचवीस तीस वर्षात हद्दवाढीचा विषयच झालेला नाही. हद्दवाढ झाल्याशिवाय विकाससुद्धा होणार नाही, त्यामुळे हद्दवाढ होणे गरजेचं आहे.
त्यावेळेला परिस्थिती गंभीरच होती, कारण की नगरसेवक येतच नव्हते आमच्या भागात. कितीही सांगितलं, फोन केला तर ते येतच नव्हते, त्यामुळं काही विषयच नव्हता त्यांचा.
मग आता महा महानगरपालिकेमध्ये नगरसेवकाची निवडणूक व्हायला पाहिजे की नको, काय वाटतं?
व्हायला पाहिजेच की, व्हायला पाहिजेच. चार वर्ष माय पब्लिक इतकं हे झालंय, काय बोलण्यात काय हे नाही. कुणाला सांगणार जाऊन, कुठल्या भागात सांगणार, असं आहे ना.
महानगरपालिकेला काय काय सूचना सांगायच्या आमच्या थ्रू, तुम्हाला काय सांगायचं त्यांना?
आता गटारी साफ मेन पावसाळा आहे, डासांची व्यवस्था केली पाहिजे. डेंग्यूचे सगळीकडे पसरते.
आता सध्या हद्दवाढीचा प्रश्न चालला आहे कोल्हापूरमध्ये, हद्दवाढ व्हायला पाहिजे की नको, काय वाटते तुम्हाला?
होऊ दे की हद्दवाढ व्हायला पाहिजे, त्याशिवाय सुधारणा होणार नाही. होऊ दे हद्दवाढ.
महानगरपालिकेच्या प्रशासनाला दहापैकी किती गुण देणार?
माझं तर झिरोच आहे, कारण की एकही कामगार ऐकत नाहीत, उलटं बोलतात, त्यामुळं आम्हाला त्यांच्याशी काही संबंध ठेवायचंच नाही आहे. असले आमच्या भागातले कामगार आहेत.
जे कचरा त्यांनी उचलून घ्यायचा असतोय तो आम्ही आणून टाकायचा. आम्ही टाकायचं तरी गाड्या पुढे जाऊन उभारत्या. काय करायचं का पब्लिकांनी?
सगळ्या महिला मिळून मोर्चा काढतील त्यांच्या विरुद्ध, असं आहे. त्याच्यामुळे जबाबदारीनं त्यांची त्यांनी कामं करावीत आणि कचरा उचलून घ्यावा एवढी अपेक्षा आहे. सकाळच्या वेळेला गडबड असते बायकांची, बाहेर येऊन जाईपर्यंत गाडी निघून जाते, मग काय करणार आम्ही, असं होतं ना. तो एक प्रॉब्लेम आहे.
येते तर एकदा सहालाच येते, नाहीतर एकदम दहाला येते, नाहीतर चारला येते.
बाकी हां वेळ हां
त्याला काय प्रमाणच नाही, म्हणजे त्याला टायमिंगच नाही आहे, एक टायमिंगच नाही.
टायमिंग नाही आहे, एक टाईममध्ये आलं तर बरं पडतं.
आणि आलं की मग असं पळत सुटायचं.
वरती राहणारी लोक खाली पर्यंत गाडी गेलेली
खाली
जातात, जातीच आमची तर तिथं खूप जाते पूर्ण गाडी.
असते.
हाका मारतो पुढे गाडी.
तो कचरा तसाच, मग त्यात रविवारी येत नाही, सुट्टीचा दिवस त्यांचा. आम्हाला तरी द्या म्हणावं सुट्ट्या कधी तर.
काल सुट्टी होती.
गोंडाळा मग काय आदर्श शाळेजवळ नाही म्हणलं की तिथं नेऊन टाकायला लागले लोक, काय करणार?
पूर्ण रस्त्यावर कचरा, रस्त्यावर कचरा पूर्ण.
रस्त्यावर झालाय कचरा तिथला.
कोंडाळे मुक्त म्हणतोय आपण, त्यांनी केले कोंडाळे मुक्त, पण रस्त्यावर कचरा टाकून काय उपयोग?
तुम्ही एक असं ते ह्याच्यावर चौकोनी काय म्हणतात ते
एक कोंडाळा असता तर न्यायला तरी येतात ना माणसं, आता रस्त्यावरच कोण नेणार? कचरेवाली नेत नाहीत.
ज्येष्ठ नागरिक असतात, त्यांना चालता येत नाही म्हणून थांबावं, त्यांच्या हातात कुण कचरा कोणी घ्यावा टाकावं ते काही नाही.
कचरा घ्यावा
ती पाठीमागं म्हातारी माणसं पळत असतात आणि ती गाडी पुढं जात असते, त्यांच्यासाठी पण ती थांबत नाही. म्हणजे ती पण कचरा गाडीवाली पण आता आम्हालाच गरज असल्यासारखं करायला लागलेत, त्यांना गरज नसल्यासारखंच ती वागायला लागलेत. ते काय पगार घेतात पण कामं काय व्यवस्थित करत नाहीत.
काय कचरा व्यवस्थित घेत नाही. आम्ही वरनं खाली उतरतो ती पुढे जातात. हाक मारली तर पाठीून पळत पळत या म्हणून सांगतात सर. घ्या उचलू, इथं ठेवला तरी उचलून घेत नाहीत, ऐकतच नाही. तसं उर्मट वागल्यासारखंच करते ती.
हॉटेलवाल्यांचा, कारण त्यांनी सांगून ठेवलेलं असतं, त्यामुळे त्यांची पोती वगैरे घेतात. अपार्टमेंटचं खाली असतो त्यामुळे तेवढंच घेतात, इतर घरातल्यांचा कुणाचाही घेत नाहीत. नाही नाही, आम्ही जरी एका दिवशी जरी ठेवला आणि काम करायला गेलो तर नाही घेत, तसा तसाच असतो तो कचरा.
ते चौकोनी ते क्रेन असतात ना, त्याच्यात ते म्हणजे एमर्जन्सीला आपण त्यात टाकू शकतोय ना कचरा, गाडी नाही आली तरी. ते पण बंद केले ना सगळीकडं, त्याच्यामुळं कचरा बाहेर पसरतो तो. त्या चौकोनात कसा व्यवस्थित राहतोय कचरा.
गाडी नेहमी गच्च भरलेली असते, गच्च.
येतो म्हणून सांगतो ते येतच नाही आणि भरलेलेच त्या.
आम्हाला अक्षरशः म्हणजे टाकायला सुद्धा येत नाही कचरा, पूर्ण गाडी भरलेली असते, पडत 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 जातोय कचरा. हा तो तसाच असतोय, म्हणजे खूप वेळा आम्हाला एक्सपिरियन्स आला या गोष्टीचा.
तर या आपण पाहिलं नागरिकांच्या समस्या. या प्रभागामध्ये कचरा गाडी थांबत नाही, कचरा कामगारांना काही सांगितलं तर त्यांच्याकडून उद्धट उलट उत्तरं येतात असं येथील नागरिकांचं म्हणणं आहे. लवकरात लवकर महानगरपालिका प्रशासनानं याकडे लक्ष द्यावं, अन्यथा येथील महिला मोर्चा आंदोलन करतील असा कडक इशारा महिलांनी महानगरपालिकेला दिला आहे. कॅमेरामॅन रवींद्र बगासह मी नेता पदा, Live Marathi, कोल्हापूर.